आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
आहेत आपल्याकडे या शांती मोर्चासाठी, शांततेनं चालवायच्या मोर्चासाठी ज्या गाड्या येत आहेत त्या पोलिसांनी अडवून ठेवलेल्या आहेत. चारही रस्त्यांच्या गाड्या अडवलेल्या आहेत. मी पोलिसांना सांगतो, ते कोणाचे घरगडी नाही लक्षात ठेवा. ते कोणाचे घरगडी नाही. आम्ही शांततेचा मोर्चा आणतोय. गाड्या ताबडतोब सोडल्या पाहिजे त्यांनी. गाड्या अडवायचं कारण काय? कोणती भीती त्यांना वाटते? कोणाच्या फोनमुळे तुम्ही गाड्या अडवल्यात? ताबडतोब गाड्या सोडल्या पाहिजे.
इवले सेरो इवले सेरो इवले सेरो इवले सेरो इवले सेरो. त्याचा विरू गेला गगनावरी, त्याचा विरू गेला गगनावरी, गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. याचा वेळू गेला गगनावरी, याचा वेळू गेला गगनावरी, गगनावरी. मोगरा फुलला.